मंत्री गोविंद गावडे यांनी भोम अटकून रस्त्याच्या कामात घर न तोडण्याचे आश्वासन देत बुलडोजर खाली आधी मी जाईन असे म्हटले होते यावर संजय नाईक यांनी पत्रकार परिषदेत गोविंद गावडे यांच्यावर निशाणा साधला आम्ही साडेतीन वर्षापासून संघर्ष करत असताना तीन वर्ष गप्प असणाऱ्या गावडे यांना निवडणुकीच्या तोंडावरच हा मुद्दा दिसला असा आरोप नाईक यांनी केला संजय म्हणून तुम्ही पहिला असतं आज हे राजकारणी गोय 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 करून झगडटाले गोय गोय करून आम्ही एकच्या फाटल्यान असले उच्च पडले ते प्रश्न काढलो गो आज किती झाला प्रत्येक जण आम्ही एकट येतले आणि झगडले आणि या बी जे पीक मारतले म्हणले आज जे राजकारण येता पण लोक बुरशे जातात प्रत्येक प्रत्येकाला नोट करना पार्टीक नोट करना आयज खरोच जर मोग हे गोंयचो आसलो आणि खरो मोग जर तुम्ही दाखयतले असले जाल्यार तुमचे राजकारण खरी सैडिक दोरतले असले जिल्हा पंचायती हे न्या एलायंसाक तुम्ही वचपचेत न्हू पहिले कोणाक पिशे करता तुम्ही अलायन्स कशी जाता पयली जावंक जाय आसली तुमच्या भितर गठबंधन पहिले जावंक जाय असले लोकांक बसून सांगू नका असले खरोच मोग जर हो प्रस्न तुमी पयलो हाताळपाचो ख तरी हात वयर काढले पुढे ना ही hmm. जी पार्टी आता पण ती बलाड पार्टी मनशा सकाळ विकते घेऊ शकता पार्टी सकाळ विकते घेऊ शकता कोणाक जेव्हा तुम्ही हात वयर काढतात तुम्ही दाखवून दिता की आमची मूठ आज घट झाली असा हे कोणाक ही गोष्ट घडलेली असा आज आणि आज लोकांना तुम्ही फोंडात घातल्या अक्षर आम्हाला आज राजकारण्याचे विश्वास दोरपासून आम्हाला सोडचं पडलो किया आज हे गोय राखतले जाल्यार हा आज मारता कोणाक राजकारण्यांक सोडून आता फुडें कितें करतले हे राजकारणी ते हांव नको तुवें म्हाका प्रश्न विचारले तुम्ही कोणा फाटल्या आसतले गोंयचे लोक बुरशे जाल्ले असा राजकारणात जेन्ना राजकारण येता तेन्ना गोंय आनी सगळे विसरता ते विसरले जे आमचे काबार करतले ते विसरले जे रस्त्यार नाचताले पळय आमचे गोंय काबार जाता काबार जाता जेन्ना राजकारण येता पळय सगळे विसरता आणि आम्ही खुलता सांगूया आज किती मेटे आज पोटात किती पडतं पण तेजेरूच आम्ही म्हणजे संजय म्हटलं आज ते उघडले पण एक ड्रामा केला म्हणून स्वार्थाला के इथल्यानं आख्या गोनयच उलयना संजयान संजय, संजय एक उत्तर काढूक ना जिल्हा पंचायत जर तू पला असं फाटल्या इलेक्शनाक परत परत आम्ही येताले तुमच्या समोर आज किद्या येऊ ना खूप जण विचारताले हाय त्यां सांगले आम्ही ओके घरा बसलेले पण आमचा रेस्पेस ऍक्टिव्हिस्टांचा आमच्याकडे उरलो खूप जण संजय सांगलेले ते सारखे आहे म्हणून त्यांच्या नादात जर लागलेले जे आम्ही जे लोकांचे नजरेन जे पळय आयज एक्टिविस्ट म्हणना आमी आम्ही मोगी गोयचे आमकां दिसता हे गोय आमच्या हातीन उरचे जे गोयन आम्ही सुशेगाद जगताले पळय ते गोय आमकां उरचे म्हणून हे कोण वाट लायता हे आज तुमकां दाखोवन दिले हेणी राजकारणी जेन्ना राजकारण येता पळय ते गोंयकारांक विसरता आणि तरी आपले आपण खंय निवडून येतलो एका एका जाग्याचे दोग दोग दाग तीग तीग जाण आस करून येता अरे सेक्रिफाईज गरज असली प्रत्येकान प्रत्येकान आपलो स्वार्थ पळ नास्ताना गोया खाती झुटपाची गरज असली गोया खाती एकटाची गरज असली तुमची पार्टी ही आज आम्ही काँग्रेस ते नाव घेणार सगळ्यांचे हा जे सगळे एक येऊन गोयकार म्हणून येऊचे असले म्हणता हा गोयकारांना राखपा खाती ते केन्नाच केडचे ना ह्याच्या फुडे आम्ही कशी आस दल तुमचे आज हा उलय म्हणून तरी एक कांदान घेया आणि सत्तावीस जर गेले जाल्यार अक्षरशः गोयकार सोपले हेजो विचार पडटलो कर सिवील सोसायटी म्हणतात पण जे लोक गोयचे मोगी असा राजकारणात गोंयाचेर मोग ना हे ते आयज दाखवून दिले आसा आमकां आमकां जुटचें पडटलें आमकां एकठांय रावचे पडटलें आमकां ते राजकारणान वचोंक नका पण आमकां या लोकांचे ब्रेन वॉश करचे पडटलें आयज ट्युरिस्ट टॅक्सीवाले जे आसा पळय त्यांचे ब्रेन वॉश कर्टेटमेंट येतात एक स्टेटमेंट बायलांक ब्रेन वॉश करपाक तीन सिलिंडर दिुमलेबी आम्ही खूप पहिली आज जे आमचे पण स्टेटमेंट तोय जुमलेबाज स्टेटमेंट अरे आता तरी सुधरा मरे लोकां जुमलेबाज पंधरा लाखाच्या तीन सिलिंडरचे आणि कसले तुमचे टॅक्सी ड्रायवरचे सुटावे करतले म्हणता जे सत्तावीस येतले सत्तावीस जे सत्ते येतले आख्खे हे नाशाडी करतले जे कितें धंदे आमच्या हातीन असा पळय हो ते ट्युरिस्टवाल्या टुरिस्ट गाडयो जे चलयता त्यांक सांगतात इल्लसो धंदो उरला जे आम्ही जगतात गोयकार एकच धंदो तुम्ही जाणा आसतले कांयच उरले ना आमच्याकडे माल्याच्या पोतान ते भुसारी मांडाच्या पोतान कांयच उरले ना सत्तावीस शेणले गोयकार सोपले टुरिस्ट टुरिस्ट टॅक्सीवाल्यांक सांगता हांव आय शेणले सत्तावीस शेणले अक्षरशा माझ्या उतराची याद दवर आंबेडकराच्या फुड्यान आय हांव तुमकां उत्तर दिता तुमच्या हातीन एकूय टॅक्सी उरची ना एकूय धंदो उरतो मला आता सेव्हन्टी सीक्स सोपली सेवंटी सेवन आता लागल्या म्हाका पुरो खबर असा देव आम्ही कसं प्रतिष्ठान थं ना ते आणि ते आम्ही त्या देाराचे आणि त्या देवच्या आधाराक लावून हा नी परंपरा तशीच उरची आनी तशीच उरची आनी आणि थंय कॅन्सर जाऊ जायना तेजे पहिले धा वर्सां दोन हजार दां आमकां एक मिटर जागो मागलेलो पीडब्ल्यू डी त्या टायमाक टामारे सांगले आमचा रोज थंडी दौरताले त्यांनच्या आता बारा वर्ष समजे बंद पडलेले आणि आता हे सरपंच हे पंच झाले मेंबर झाले पे बी जे पीचे hmm. गावडे आणि त्याने सांगलेले की बाबा हा रस्ते घालत पॉसिबल रस्ते घालत जायना देव देवस्था हा म्हणून ते स्वतः उरलं आणि त्याने सांगला त्यांना दुसरे वेटे घालचो पडतो गावडे कोणत उलयले असा आम्ही कधी फटींगपणा सांगू ना त्या आतां इतको नाचता किया ती परंपरा तशी उरची आणि हा इतके इतक्या वर्षांची परंपरा पळयत येयला आणि आमच्या जा पळले असा आनी कितें काल पयर येवन राहिले मनीस आमी कुर्तुगेज कामचे मनीस हां आम्ही काल इंडियन डायल करणार जावना आमी तेका लागून हांव सांगता हे उरपाक तसे आमचें त्या लागून हांव नता आणि माझे कितें आसा सगळी परंपरा देवा देवाचे दे देवाचे जे किती कार्य जाता ते ते व्यवस्थित राहू जाय म्हणून हा माझे काय वसना ना पण हा देवा पात्र लढत देवाची म्हाका खूप आवड असा आणि ते मानता आणि म्हाका मानता म्हणून हा त्या लागून थं हजर जाता म्हाका भरपूर विश्वास आहे देवाचे प्रतिष्ठानचे की हे आमचे असंच उरतले म्हणून पूर्ण खात्री असा हे मनीस हे काल येऊन देवी देवीपुढ ओकतात देवी मुखार ओकता हे ओकू लागले की आमक हे पंचायतीन घाल सांगला म्हणून हां म्हणजे पण इश्न तीन वर्ष आम्ही झक झ एक दीस तोंड उघड नाशि त्यांचे आता इलेक्शन घेते तोंड उघडा आणि पूर्ण खात्री असली आमदार आपल्या जोडां ओंकतो म्हणून तसेच घडले पूर विश्वास म्हाका हो आमदार जे गोविंद गावडे असा तो आपल्या जोडन ओकतो म्हणून म्हाका पुरो गॅरंटी असली तसेच आज हे घडलेले आहे स्वतः येऊन तो सांगता तो, तो फ्लायओव्हर हो आता समाज मधला नेला मागे तुमची ही परंपरा उत्तेली दिसतात का ना उरची ना त्याला लागून आम्ही लढता असू त्याला लागून प्रत्येक तुमच्या या मिटिंग हरिबाद तुमची मेहरी असतात त्यांच्यामुळे आवाज असतात मागे काय वसं ना माझे काय दिवसं ना पण हा त्या जाग्या थंडी परंपरा उरची हे पासा जाऊन लढता तुम्हाला दिसतं बॉमाचे हिंदू खत्रे मे आता